महाडवरून पुण्याकडे जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट डी डी राजेवाडी वरंधा भोर महाड या मार्गाचे रुंदीकरणाचे काम मागील तीन वर्षांपासून सुरू असून पावसाळ्यात दरडी कोसळण्याच्या भीतीमुळे एक जून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत या मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद ठेवण्याचे आदेश पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. दरडप्रवण क्षेत्रातील हे काम दीर्घकाळ लांबले असून यामुळे स्थानिकांना आणि प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पारमाची, माझेरी परिसरात रस्ते खचले आहेत. दोन हजार एकवीस मध्ये काही भागात रस्ता वाहून गेला होता. पावसाळ्यात संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी हा घाट दरवर्षी बंद केला जातो. जीवितहानीचा धोका टाळण्यासाठी घेण्यात आलेला निर्णय हवामान खात्याच्या रेड किंवा ऑरेंज अलर्टवर अवलंबून असून काही प्रमाणात हलक्या वाहनांची वाहतूक सशर्त सुरू ठेवण्याचा विचारही परिपत्रकात नमूद करण्यात आला आहे. पर्यायी मार्ग म्हणून ताम्हिणी घाट व पोलादपूर मार्गे वाहतूक वळवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गेल्या तीन वर्षांत हा मार्ग वेळोवेळी बंद राहिल्याने एस टी महामंडळाच्या बसेसच्या फेऱ्याही बंद झाल्या. परिणामी स्थानिकांना प्रवासासाठी खाजगी वाहनांवर अवलंबून राहावे लागत आहे. अनेक गावांचा संपर्क तुटल्याने रोजंदारी, शिक्षण व आरोग्य सेवांवर मोठा परिणाम झाला आहे. शासन व लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.